आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरज काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल चवीचा ते भाजपच्या पायाथांची वाळू घसरत चाललेली आहे ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी या देशामध्ये संविधान बचावाचं वातावरण या ठिकाणी केलं आणि वस्तुस्थिती लोकांच्या नेण्याचा प्रयत्न केला त्याची धास्ती ही लोकसभेमध्ये भाजपनं घेतली होती आत्तासुद्धा विधानसभेत ती धास्ती त्यांना दिसते आणि म्हणून वीर म्हणून ज्यांचा उल्लेख महाराष्ट्रामध्ये ते असं वक्तव्य त्या ठिकाणी करते त्याचा काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आम्हाला ही भाषा वापरता येते परंतु आमची संस्कृती नाही काँग्रेस पक्षाची परंतु जनता बघते की कशा पद्धतीनं हे कुठल्याही थरावर जाऊन काही बोलत आहेत आणि त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला त्या ठिकाणी निश्चितपणे जनतात महाविकास आघाडीच्या जागावर काय फॉर्म्युला मोठे तर महायुतीमध्ये सगळ्यात अगोदर पाणीला आढळून महायुतीमध्ये ठरणार नाही मी अजून सांगतो वारंवार सांगलोय महायुती मधली थी भांडणं तीन चाकी रिक्षातले ते नडबोल्ड निघायला लागले चाकं निघायला लागले ते हळूहळू आपल्याला दिसून येईल महाविकास आघाडीमध्ये बऱ्यापैकी समन्वय झालेला आहे अनेक ठिकाणी जागा वाटपाच्या चर्चा झालेल्या आहेत अगदी शंभर एक जागा शुद्ध राहिल्या असतील चर्चा करायच्या परंतु लोकसभेवेळी देखील बघितला पण अठ्ठेचाळीस जागाचं वाटप आमचं व्यवस्थित आहे किंबवनं आता महायुतीमध्ये शिंदे गटाचे प्रवक्ते सांगले आहेत की लोकसभेसारखा गोंधळ करू नका जागा वाटप लवकर करा मग कुणाचं थांबलेलं आहे जागा वाटप महायुतीचंच थांबलेलं आहे मग आमच्यात कुठलाही वाद नाही तर तिसरा पक्ष आल्यामुळं तिसरा गट आल्यामुळं त्यांच्यात भांडणं जास्त मागणे मला वाटते आता त्यांच्या त्यांच्यातली भांडणं रस्त्यावर या लागलेत उघड्यावर या लागलेत या महाराष्ट्रातला एक जिल्हा दाखवा असा जिथं महायुतीचा कारभार व्यवस्थित चाललेला आहे किंवा महायुतीची युती व्यवस्थित चाललेली आहे पुण्यामध्ये अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये काय झालं आपण त्या ठिकाणी बघितलं बारामतीकडे काय घडलं हे आपण या ठिकाणी बघितलं छगन भुजबळांचं आणि तिथल्या स्थानिक आमदारांचं डी पी डी सीवरचं भांडणं आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे परवा बीडमध्ये आमदारांनी भाजपच्या आमदारांनी आता मी उभारणारच नाही या पद्धतीची भूमिका घेतली आपण जर हे सगळं काढलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये भांडण्याची आपल्याला दिसून येईल कारण की नॅचरल युती नाही आहे सध्या देशामधल्या देशा भाजपच्या पाच खासदारांनी ऑन रेकॉर्ड बोललेलं आहे की आम्ही घटना बदलणार ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचे व्हिडिओज आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यामुळं राहुलजींनी भूमिका मांडली की की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना अबाधित ठेवणं गरजेचं आहे ती बदलू नये आणि तो तो प्रयत्न त्यांचा होताच हे सिद्ध झालेलं आहे त्यामुळं जे काय बोलतात याच्यापेक्षा लोकांना त्यांचं सत्यता माहीत आहे असं माझं मत आहे मला वाटते तिसऱ्या आघाडीला काय लोकांना माहीत आहे आता महायुती आणि महाविकास आघाडी या दोन आघाड्या ऑलरेडी अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला स्थिर सरकार पाहिजे पुन्हा एकदा बारक्या पक्षांची ब्लॅकमेलिंग या राज्यामध्ये चालणार नाही हे लोकांना या ठिकाणी माहीत आहे कारण नसताना त्यांच्या टेकूवर कुठलं सरकार यावं अशी जनतेची अपेक्षा नाही आहे आणि म्हणून मॅन्डेट जो येईल तो महाविकास आघाडीच्या बाजूनच आमचा मँडेट जाम जाम निश्चितपणे आणि सामान्य माणसाचे